नमस्कार मित्रांनो, B M C कार्यकारी सहाय्यक या पदाच्या एकूण अठराशे शेहेचाळीस जागांसाठी जी पदभरती निघालेली होती त्याची जाहिरात चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यानंतर आपल्याला याबाबत पात्र अपात्र यादी, त्यानंतर निकाल प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत, परंतु अद्यापही वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली नाही. तर त्याच संदर्भात दैनिक पुण्यनगरी यामध्ये दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपली एक बातमी प्रसिद्ध होणार आहे. या बातमीमध्ये कार्यकारी सहाय्यक भरती प्रक्रियेत होत असलेला विलंब याबाबत बातमी प्रसिद्ध होणार आहे. ती काय असणार आहे? जाहिरातीनुसार उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रासह ऑनलाईन अर्ज भरलेले आहेत. मात्र आता जवळपास आज आहे एकवीस जुलै दोन हजार पंचवीस, पुढील महिन्यात भरती प्रक्रिया सुरू होऊन एक वर्षाचा कालावधी होणार आहे. त्यानंतरही आपले काही प्रश्न आहेत, ते म्हणजे प्रतीक्षा यादी केव्हा लागणार, जॉईनिंग कधी भेटणार, हे प्रश्न अद्यापही अनुत्तरितच आहेत. तर या संदर्भात ही बातमी प्रसिद्ध होणार आहे. या ठिकाणी आपण ही प्रेस नोट वाचू शकता. मित्रांनो, यानंतर आपल्याला आपले सर्व प्रश्नांचे उत्तरे लवकरच मिळतील अशी आशा ठेवूयात. असेच माहितीपूर्ण अपडेट बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा. धन्यवाद.